ले नवरी आहे का नवरी? Navardev आलाय. ले नवरी आहे का नवरी? ए Navardev आलाय. ए सुया घे, पोत घे, दाबान घे, तुझ्या बाळाला कुळकुळ. अयो, हे काय यायला लागले तोंडात? नवरी आहे का नवरी? ए Navardev एकुलता एक आहे, परमनंट नाही पण कंत्राटी कामाला आहे. दोन एकर ऊस आहे, एक एकर कांदा आहे, शेती आहे, विहिरीला पाणी आहे, स्वतःच कनेक्शन आहे, खोर फावड टिकाव घाम्याला खुरप इळा दांडक सगळं आहे. अले, नवरी आहे का नवरी? आईला पोरी भेटायला झालेत का या गावात? ऐकायला एखादी पोरगी तरी छा गावात.
उन्हात अनाच लय जीवावर येतं ना ग क्लासला जायला.
हा ना, बघ ना.
पण आपल्यालाच लय हाऊस, पार्लर करा आणि हे शिका आणि ते शिका.
चले एकुलता एक
बरं होत काय
येडा बिडा झाला काय रे तू?
अहो येडा नाही झालो, लग्नाला आलोय.
मग कुणाच्या?
अहो त्याचं काय माहितीये का? नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
मी बाबाराव गणपतराव टोनगे, टोनगे पाटील, त्यांचा एकुलता एक पोरगा.
अच्छा अच्छा.
काय नाही, जरा आहे ना माझ्या आयुष्यातली परिस्थिती अवघड झाली
बापरे, का हो, काय झालं?
आणि ह्याला कारणीभूत आमचा मामा आहे फक्त, बाकी कोण नाही.
का हो भाऊ, काय झालं?
अहो मामाने नुसतं आशेला लावलं, पोरगी देतो देतो म्हणला आणि लग्नाचं वय झालं, त्याच्या पोरीला दोन पोरं झाली, पण मामाने अजून तोंडच नाही दाखवलं.
हा हा हा. बापरे, लयच अवघड झालं ना हो तुमचं मग.
आता काय सांगायचंय तुम्हाला, मनात नाही नाही ते विचार यायला लागल्यात, माहितीये का तुम्हाला?
आम्हाला तुमच्या मनातलं कसं कळायचं?
हो असं नका म्हणू, तुम्ही तरी माझ्या मनातलं कळून घ्या.
आता कसं समजायचं दादा तुमच्या मनातलं?
दादा नका बोलू, आईला हे बरं आहे तुमचं. तिकडं साठ सत्तर वर्षाचा हिरो झाला तरी त्याला सल्लू सल्लू म्हणताय आणि आम्हाला इकडे दादा म्हणता वय, चाळीशीत नाही गेलो तर.
अहो ते सल्लू आहे.
आणि मी काय उल्लू आहे का इकडं?
बघुल.
अहो वैतागलोय हो, वैतागलोय मी. तुम्ही सांगा कवर स्वतःचे कपडे स्वतः धुवा माणसानी. हा
कामवाली लावायची मग, किती सोपं आहे.
हा,
अहो पण कामवालीच्या पोरांना मी माझी पोरं नाही ना म्हणू शकत, कळलं का तुम्हाला?
असं होय.
मग बघायची ना मुलगी, एवढं काय टेन्शन घेता दादा, होईल लवकर.
त्याला हा
दादा नका म्हणू, त्याच्यासाठीच मी इकडे आलोय. काय माहितीये का?
कशाला? हा
अं, नाही त्याचं काय माहितीये का, आता एवढे दिवस झाले बिन लग्नाचा राहिलोय, पण तुम्हाला बघितलं का माझ्या मनात आशेचं बुडबुड आलो.
बुडबुडाचं काय हो, बुडबुडा कधी ना कधी फुटतोच.
तो फुटायच्या आतच.
काय
अहो लय आशेने आलोय तुमच्या गावात, तुम्हीच माझी मदत करू शकता. बघा ना एखादी चा <laughs> चांगली पोरगी असली तर लग्नासाठी माझ्या.
ते आमचे काका आहेत खालच्या वाडीला.
काकांना म्हणाव मला हुंड्याची अजिबात गरज नाही, उलट मी देतो पैसे. हा काळजी करू नका. आणि हे बघा, घर जावई बनून राहायची बी तयारी आहे आपली, काय काळजी नाही. तर आपल्याला मानपानाचं काय नाही, आपण लाजतच नाही कामाला. भांडी धुणं कपड लेकरांचं लेकरांची गोधडे बिदाडे सगळं धुईन मी.
मग लग्नच कशाला करायचं, सगळंच तुम्ही तुमचं करताय तर चांगली गोष्ट आहे, करा.
अहो सगळं माझं मी, पण पोरग माझं मला नाही ना होऊ शकत, त्यामुळे मी पोरगी शोधतोय एखादी.
हो मग दत्तक घ्यायचं, परत टेन्शन आहे ना.
अहो ठीक आहे, घेतलं तरी पोरग पप्पा पप्पा म्हणन, आई आई कोणाला म्हणणार? हा
नाही तुमचं खरं आहे, पण कसं आहे तुम्हाला आता पोरगी नाही, तुम्हाला दोन पोरांची बा आई भेटन असं एखादी.
आई हा.
चालेल, काय अडचण नाही. अहो सगळी सगळी तयारी आहे माझी, काय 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 अडचणच नाही.
अच्छा.
अहो मी तर म्हणतोय भेटली आणि दुसऱ्या दिवशी गेली तरी चालेल, पण निदान नावाला लग्न झालंय असं सांगता तरी येईल लोकांना मला. अहो परिस्थिती एवढी बेकार आहे ना, कसली पण, म्हणजे दोन नाही चार पोरांची आई सुद्धा चालत, आई सुद्धा चालू. मी तर तयारीतच चालू आहे बघा, डायरेक्ट उभं राहून नाश्ता का टाकायची आणि गाडी घेऊन जायची. हा साखरपुडा मोडलेली, लग्न मोडलेली, लग्न होऊन सुद्धा नांदत नसलेली, कसली बी चालन आपल्याला.
बरं अशा पुरी नाही भेटत आमच्याकडे, ठीक आहे, ते तिकडे पुढे जाऊन बघा.
हा आमच्या वर शाळेला जा, तिकडं लय
अहो
हा
पुरी आहेत, लय भारी, एक शेवटकर एक
हा.
अहो अहो आहेत, पण तुम्ही काय पोरगी नाही का?
स्वप्न सुंदरी.
नाही नाही, आमच्या नादी लागूही नका दादा, तिकडे बाकीच्या पोरी बघा. चल आपला टाइम होते.
अहो पण ऐका ना हो,
ऐका विका काही नाही.
ए बाबा जा ना, नको डोकं खाऊ.
थोडंफार तरी करा की लग्न. हो हो अहो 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 पत्रिकेपुरता फोटो तरी द्या ना, सांगता येईन लग्नातून पळून गेली बायको. दया मायाच नाही का हिला. वरच्या आळीत पोरी काय भेटते ना एक तरी आपल्याला. येईना मला कुणाच ऐकू, मला पाहिजे फक्त बायको. आई बाप कुणाच्या जन्माला पुरले, भाऊ पण उशाचे सर्प झाले. खरं बोल ना कशाला झाकू, मला पाहिजे फक्त बायको. अयो अयो
बरं काय तुझ्या पोरगी बघायला गेलं तर काय झालं त्याचं?
अरे कशाचं काय, पोरीला बाय कामावालं पैसा आणि त्याचा.
आता होत असता हळूहळू परमनंट.
चले नवरी आहे का नवरी?
गारीगारवाला काय
ए Navardev आला आला आला.
मला वाटलं गाडी गारवाला कोणी.
ही सुन असे टोन तर तसलाच आहे.
हा ना.
काय
हे काय आहे मंडोळ्या पिंडोळ्या बांधून?
लग्नातून पळून आला काय भाऊ?
असं नको म्हणू राव, अजून जमलंच नाही तुम्ही पळून यायच्या गोष्टी करताय.
मग ही असली काय दौंडी पेटवायचं चाललंय?
अहो, त्याचं काय माहितीये का, तुमच्या गावात आलो होतो मी आणि मला आहे ना कुठून तरी बातमी लागली, ती वरची आळी कुठे हो, तिथले <laughs> पोरी आहेत लग्नासाठी.
हा. आ, पोरी पण तुझं सगळा सिस्टीम डॅमेज होत आला आणि काय करणार पोरी बघून?
म्हणजे
मग आता काय उपयोग राहिला? थोड्यासाठी कशाला करतोय लग्न?
अहो असं नका म्हणू, अजून बरंच काय व्हायचंय माझ्या आयुष्यात.
आता केस तर गेलेली दिसते, तब्येत असली काय राहिलंय कुठं?
अहो तब्येत असली म्हणजे ती काय माहितीये का तुम्हाला, नवरी मिळाना म्हणून टेन्शन सुजलोय मी, बाकी काय नाही.
सुचलंय वय. उद्या लग्न झालं आणि पोरच नाही, तुझी सिस्टीमच डाऊन झाल्यासारखी वाटती.
नाही नाही तसं नाही, आपली सिस्टीम मरणाची अजून स्ट्रॉंग आहे. तुम्ही काय काळजीच करू नका त्याची, पोरं द्यायची जबाबदारी माझी, तुम्ही पोरगी द्या फक्त.
आणि चार्जिंग कोणी करायची?
चार्जिंगला त्याला काय आता तुम्हाला सगळं तीच कटून सांगायला लागतंय, मला सगळी माहिती आहे.
काय
ते ते हा हा
पुढचं माहिती त्यासाठी पोरगी नाही, मग चुकीची जागा बघतोय तू.
का
इकडं पोरी नाही का? कोणी सांगितले माहिती?
बिन लग्नाची अशी पळून बिळून गेलेली.
अरे इथं आम्हीच पुरी बघतोय, कोण पुरी भेटाना.
यालाच म्हणतात नोकरी आहे का, पैसे आहेत का, परमनंट आहे का? आणि तुमचं काय कोणी कोणी असं सांगितलं इन्फॉर्मेशन?
तीन एकर जमीन आहे, दोन एकर ऊस आणि एक कांदा, स्वतःची मोटर आहे, पाईपलाईन आहे, खोर फावड टिकाव घामेल खुरप बिरप सगळे.
लग्नात काय ते आणायचं काय?
नाही हो सगळं आणीन मी. पोरगी मी काय म्हणतोय
एकटा हिंडलो का आई बाप माग कोणी आहे का नाही?
आहे की, पण आता आई बापाच्या जबाबदारी खांद्यावरनं उतरवली मी.
तुझा एक पासपोर्ट.
फुटन फुटन ते फुटन.
मी काय म्हणतोय, पोरगी नसली तरी चालन, एखादी पळून आलेली नांदत नसलेली चार पाच पोरांची आई म्हातारी सुद्धा चालन.
अरे इकडं कुठं लग्नाचं तू? तिकडे एखाद्या ह्याच्यात नोंद करावी लग्नाला पोरगी बघायची नाही.
अहो नोंदी करू करू दमलो, नोंदीवाल्यांनीच फसवलं मला. काय सांगायचं तुम्हाला, दहा दहा वीस वीस हजार काढून घेत्यात.
अवघड आहे वा.
अरे तिकडं एखादे एजंट बघून कर्नाटक तिकडून आण ना पोरगी, मसले पैसे घेऊन करतात.
अहो काय एजंट कशाचं काय, अहो ते महिनाभर एका बरोबर बोल बोलत होतो नोंदीवाल्या बरोबर.
हा,
काय सांगायचं, महिनाभर ते पोरीशी बोललो नाही नाही ते बोललो नाही नाही तसं बोललो, रातचं गोधाड्यातून बोललो, आणि महिन्यानी कळलं ती पोरगी नाही पोरगा होता फोनवर बोलत.
पैसे काढून घेतले का?
आणि मग काय सांगायचं तुम्हाला, लय बिकट परिस्थिती.
मग असं असं मागितले कोणी देईन वाटतं का?
आता आशा नाही सोडली पाहिजे माणसाने शेवटपर्यंत.
कुंडली पिंडली आमच्याकडे देऊन ठेव, एक पासपोर्ट
आणि असं गारीगारवाले फिरून काय पोरगी भेटणार आहे का?
अहो काय सांगता येतंय, भेटली तर भेटली.
पासपोर्ट साईज पोज फोटो देऊन ठेव.
आईला मी काय म्हणतो, आलो बरं का मी जरा, <laughs> भेटली तर तेवढं कळवा बर का.
हा चालन चालन. हा हा
कळवतो कळवतो.
<laughs> लय अवघड आहे हो परिस्थिती.
अवघड आहे अवघड आहे.
चालन चालन. अशा कोणी पोरी द्यायच्या बुवा यांना?
काय कळा ना बाबा.
आजी
अगो
पडत.
हो बाय. ए कुणाला आला फिरीस तर काय भानगड आहे? हो हो बाय, कमून दाताड काढतोय हो तिकडं. काय आला इकडं?
अहो पाहुणे दारात आले काय हुंडरून लावतात का असं? हा, अहो तुमच्या जावयासारखं आहे मी.
आणि असं बांधून असतो काय जावाई? काय बाय तरा नवालच आहे. आता नवी नवी नवरी काय म्हण शिवरीवाणी लाज जाता कोंबडीवाणी झुंज फो बाय फो, आता फुगडी फो.
अहो
दमलास काय माझ्या गोविंदा तू?
अहो कशाची नवरीन, कशाची कोंबडीन, कशाची फुगडी,
मग काय आहे?
इकडं तंगडी गाळ्यात घालून हिंडायची वेळ आली आज.
एवढं नको बाबा रडू, डोकं दुखन माझं.
मी काय बोलतोय, अहो, एवढं वय झालंय, निदान पोरगी बिरगी एखादं मुलबाळ पाहिजे का नाही पटांगणात खेळताना आमच्या?
हं हं. आणि मग काय नाही काय
अहो कशाचं पोरगीच भेटा नाही, हे काय मुंडावळ्या बांधून शोधतोय.
म्हणजे आधीच Navardev उभा मंडोळ्या बांधून शोधतोय.
आणि मग भेटली की लगेच करून टाकायची.
नाही बारवासा गेली असन पळव पाटा उभा राहून किती कमी जात्यात निघून पळून पोरी तसा देवारा झाला असन या बाबाचा बघून.
असं ओ आजी, तुमच्याकडे आहे का एखादी पोरगी?
नाही बाबा,
तुम्हाला पोरगी नाही?
सगळं आहे पण आमचं कुणी देव घेऊ शकत नाही. माझ्या सगळ्या नांदा गेला, कोण नाही राहिलं घरी ना, सगळे नाती बीती कुणी नाही राहिले घरी.
पोरींची लग्न झाली? किती पोरी आहेत तुम्हाला?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी?
हा
अयो, पोरी आहेत का कोंबडीची पिल्ल आहेत?
ए गटारा नीट बोल की.
मग किती पोरी आहे सांगा की खरं खरं आम्हाला. हा, एखादी आम्हाला बी द्यायची ना पोरगी, आम्ही काय करायचं आता?
गेले नांदाय त्या पंच्याऐंशी वा त्या नाती बी.
आजी एवढ्या मुली आहेत राव, आम्ही कुठं गेलतो तेव्हा जग मारायला, मला कळना झालंय आता.
हं हा काय माहिती तो झोपला असेल कुठं, एवढं होऊस तर जागा नाही झाला ना आता चाललाय. पण असले फिरी तरी बी नसती दिली रे बाबा.
शेजारी पाजारी आहे का एखादी?
हे तसं घर दाखवायचं कुणीतरी चरण खाना आलाय कोणी काम. शेजाऱ्या पाजारी स्वतःच्या गेल्या नादा शेजारीचं काही घर दाखवायची गरज आहे? त्यांचं झालं सुखाने चांगलं त्यांच्या नशिबाने. हा आमच्या पुरीचं चांगलं झालं आणि एखाद्याचं बरं वाईट झालं म्हणून शेजाऱ्याने दाखवलं. कशाला लोकांचं माथ्यावर कपार घ्यायची मला?
अहो दाखवा पोरगी, जुळून आणावं एखाद्याची सोयरीक. हा, उद्या आमचं लगीन होईन, आम्हाला पोरं होत्यान, तुला आजे आजे म्हणत्यान.
नाही नाही माझी मला लयत इरावून पिरयत छप्पन.
मी काय म्हणतोय, इथं कोण पळून बिळून गेलेलं आहे का?
नाही तसलं आमच्या आळीला अजिबात नाही, एकदम क्लिअर आहे.
हाकलून दिलेली
नाही नाही काहीच नाही तसलं आमच्या गावात चलतच नाही असलं.
दोन चार पोरं असली तरी चालते.
पण नाहीच ना, कसलीच नाही आमच्याकडं.
नाही ना वय.
हा नाही ना होय.
मग करायचं काय आमच्या सारख्यांनी?
असल्या दासकटाला असल्या दासकटाला द्यायला मोकळे तुझ्याच गावात बघ बाबा, जा तिकडं.
नाही नाही,
तू कोणत्या गावचा आहे, कुठून आला कसा?
गुलाल फिलाल आहे का? द्या उधळून माझ्यावरून, द्या मला सोडून असा.
उधळूनच शेवटच्या टायमाला तुझा आपल्या गावी जा.
हा काय करावं का आम्ही माणसांनी? तुम्ही अशी डायरेक्ट लग्न लावून देता पोरांची, मग काय, मग आम्ही काय करावं आता?
मग ते चल हाल इथून.
खाली तर काय पोरगी बिरगी नाही, आता मी काय करू?
हा आपल्या आई बापाला तिकडं पुस विचार. इकडं कुठं चालला कोणाला बोंबलं ते तेरा पुसाय असल्या दासकाटाला कोण मोकळे द्यायला. त्याला गण भात आई बाप कुणी नातेवाईक लागतं जवळ उली तिली दागा द्वारा. आणि याचं काय कुणाला मुगावरलं स्वाट. हा आवचितच उठले खाजत सुटले चाललंय बोंबलं तिकडं.
अहो काय खाजवीस सुटलं, नावची सुटलं, काय पोरगी तर देता येईना तुम्हाला, कशाला मोकर बडबड करता?
हा अजिबात नाही आमच्या तर. चल फुट बाबा, ए नको डोकं खाऊ, चल हाल. आमची माणसं जर आले तर काढते टिकून तुला कोण म्हणते ही दासकाट.
तसल्याला भीतच नाही आपण.
आपण चल हाल, नाही तर मी टाकीन ठोका.
काय ठोका टाकते एवढं येत पोरगी द्यायची?
मग ए चल उठ उठ इथून.
I, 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 I,
ओट मानल्याला कळा ना असल्याला आणि इथं बसत आहे तार पडत आहे.
I, I.
चल हाल. आवची तुटत आहे चोथ्यात मुतत आहे चाललंय खाजवीत. हे रे तारा काय म्हण पोरगी असल्या दसकटाला कोण कबूल व्हायची बाया. काय ना उद्या बघता त्याची वाकर येते आणि म्हणतो पोरगी कसली बी द्या. त्याला काय चिखलाची बनवून द्यावा का?